करो या मरोचा सामना.
बाहेर आहे, बाहेर आहे.
आणि हा दुसरा बॉल सिक्स.
काय सवरील
दोन बॉल दहा रन. काय वाटतं तुम्हाला?
हा ना अकरा.
ना अकरा रन, अकरा
अकरा रन. थांब, जवळ झाला जास्त. आता बोल, काय बोलतेस? अकरा रन ना?
अकरा रन.
दोन बॉल अकरा रन. हा राऊंड मारला तर आपण ट्रॉफीमध्ये जाऊ डायरेक्ट. तिसरा बॉल. बॅटीची कडा लागली ना. आणि एक रनाची धाव. एक धावा निघाली ना. चौथा चेंडू.
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा
चार पाच पावलांचा अंदाज घेऊन टाकलेला चेंडू आणि मारलेला हाय हाय सपत मस्त मारला ना.
वाईट.
आणि किती रन? चौका. चौका मिळाला, चौका.
शैलेश चौकान चौका दिला नाही चौका होता का सिक्स होता काय म्हणते.
हां, काय होता? चौका आहे, चौका.
आता बोलेल.
हो. चावी इकडे घेऊन ये मेल्या. हा.
चौका मारल्यावर परत हा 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 हा
इगो गाडी चावी घेऊन ये इकडे, इगो इकडे वाटे बघायला मेल्या.
दोन रन आलेले आहेत, दोन रन.
आमच्या कामगिरी दुसरी आहे ना, पण लाईन
हम्म. परत चार पाच पावलाचा अंदाज घेऊन
काय
ए डॉट डॉट. काय बोलणार आता?
जिंकू किंवा मरू.
हम्म, नवीन गोलंदाज आदित्य. टाकलेला चेंडू.
वाईट बॉल.
ओ भाई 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 भाई, शानदार असा सुपला शॉट मला षटकार. रामदेव बाबा पतंजली षटकार.
पतंजली रामदेवाचा, पतंजली रामदेवा षटकार.
कुठला? आणि धावसंख्येत वाढ झालेली आहे सिक्सने.
बघतात काय गावलं.
आणि परत दुसरा एक चेंडू घेऊन आलेला आहे.
भंड तरी आणायची मेल्या.
ओ मिस झालेला आहे, मिस झालेला आहे, जस्ट मिस. मागचा चेंडू मिस झाला, पण आता बघू शकतो आपण काय करू. ओ परत मिस झाला आणि एक रन धावसंख्या निघालेली आहे.
क्या
अरे बाप रे, हे काय, हे काय, हे काय? आणि रनआउट.
मला काय असलं.
सोबत आपले थम्सअप. परत नवीन चेंडू घेऊन येत आहे आणि वाईट चेंडू, वाईट चेंडू.
हा मेल्या.
त्या बड्याला पाहिजे.
कारुण्याचा धूमधडाकेबाज फलंदाज. ओ भाई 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 भाई, बॉलर पण काय ऐकत नाही. खतरनाक यॉर्कर मारलेला आहे आणि बॅट्समनला काही समजलेला नाही. पुन्हा एकदा परत आलेले आहे आपल्या हातेला थम्सअप. बॉल घेऊन आला परत परत आला परत आला आणि टाकला आणि व्हाईट चेंडू.
घाबरला.
तर परत आपल्या वाटेला आले आहे थम्सअप. परत चार पाच पावलांचा अंदाज घेऊन येत आहे आणि परत व्हाईट चेंडू. थम्सअप संपली. व्हाईट चेंडू आहे आता. परत आलेला आहे आणि परत टाकला चेंडू आणि बॅटची कडा लागलेली आहे आणि धावलेला आहे. दोन रनासाठी धाव धाव घेतलेली आहे, धावलेला आहे.
हा घेरला
सुपर फास्ट एक्सप्रेस. आणि काय झालं आहे, अंपायरचा निर्णय काय आहे? अंपायर बघू शकतो. अंपायर नाही, अंपायर नाही बोलत आहे, अंपायर नाही.
अंपायरला दाखव, अंपायर भारी करतोय.
हां, अंपायर बोलत आहे नाही, not out. करो या मरोचा सामना कोलमांडले विघ्नहर्ता आणि
ह्याला विचार, ह्याचं नाव काय?
वर्सेस काय
कारिवणे नवज्योत.
क्रिकेट संघ.
परत एकदा आलेला आहे चेंडू घेऊन आणि टाकला चेंडू, पुन्हा वाईट चेंडू. वाईट चेंडूने धावसंख्येत वाढ झालेली आहे.
खूप रन आले पाहिजे.
अशा प्रकारे धावसंख्येत वाढ. तर काय बोलणार तुम्ही?
काय नाही बरं, शब्द नाही राहिलाय.
परत गोलंदाजीसाठी आलेला आहे आदित्य आणि हा मारलेला आहे चेंडू. पुन्हा एकदा सीमारेषा पार, रामदेव बाबा पतंजली षटकार. आणि सुशांत चोरगेने सिक्स मारून दोन शतक, शतक नाही, दोन गोलंदाजीमध्ये उत्तम अशी कामगिरी केलेली आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. नाही, थम्सअप संपलेली आहे.
पाहत राहा, पाहत.
थोड्याच वेळात पुन्हा सामना चालू होईल, तोपर्यंत पाहत राहा थम्सअप. कारिवणे वरचीवाडी नवीन प्लॅनिंगमध्ये थर्टी एटला असा चेस रनिंग चेस विनिंग दिलेली आहे. तुम्ही बघू शकता गेम प्लॅनिंग चालू झालेली आहे. गेम प्लॅनिंग चालू आहे अशा प्रकारे थर्टी एट आणि करो आणि मरोचा सामना. थम्सअप. करो आणि मरोचा सामना, full game game planning, full game planning. Karivane Varchiwadi आयोजित नवज्योत युवा मंडळ चषक, आई जाकमाता देवी चषक.
तर गेम प्लॅनिंग झालेली आहे आणि फिल्डिंगला लागत आहे. क्षेत्ररक्षण सजवत आहेत योगेश जोशी. बघा कसं क्षेत्ररक्षण क्षेत्ररक्षण आपली जागा आरक्षण करून घेत आहे. आहे भाई जोशी आलेले आहेत समोर विकेट किपर निखिल काल आपल्या जागेवर, करण निमरे समोर आहे उभा. अशा प्रकारे किरण निमरे तिकडे, उमेश जोशी आणि करण निमरे आपले स्थान निश्चित करत आहेत. आणि प्रणय खामकर उर्फ बंटी, कोलमांडल्याचा बंटी, कोलमांडल्याचा बंटी आलेला आहे मैदानामध्ये. आणि थर्टी एट रन चेस असा खूप असा छान असा टार्गेट मिळालेला आहे कारिणे वरचीवाडीला. आणि आता बघूया काय होत आहे.
फक्त थर्टी बोलू.
कितीला विन तरी पण काय वाटतं तुम्हाला, थर्टी एट रन चेस करणार कोलमांडलेकर की?
नाही नाही, फुल कॉन्फिडन्स आहे.
फुल कॉन्फिडन्स.
हे बघा, हे असे असतात लाईनमॅन. आणि आपल्या थम्सअपवाल्या प्लेअरचा नंबर लागलेला आहे टीम इनमध्ये. तो बघा तिकडे सिक्सवर उभा आहे आणि इनमध्ये नंबर लागलेला आहे. आणि पहिला चेंडू टाकलेला आहे सीमारेषा पार. विपुल आपला धडाडीचा गोलंदाज पहिला चेंडू घेऊन गेला आहे सहा रनासाठी. खूप महागडा पहिला चेंडू. करो आणि मरोचा सामना. दुसरा चेंडू घेऊन येत आले विपुल. विपुलने टाकलेला आहे शप दुसराही षटकार आणि दोन बॉल बारा रन झालेले आहेत. कोलमांडल्यासाठी आनंदाची गोष्ट. तिसरा चेंडू आणि एकच धावा आणि धावसंख्या वाढलेली आहे तेरा रन. चौथा चेंडू
अरे फिर तर हे आ- आपल्याला काय ना. बॉलिंग बॉलिंग
आणि डॉट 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 असा चेंडू ठेवला तर कारण्यावरची वाडी विजयी होऊ शकते.
एक गेट डॉट.
पण तेरा रन आलेले आहेत या तेरा रन ह्या चार चेंडूमध्ये खूप महागडं होऊ शकतं, पण बघू शकतो आपण. आणि हा पाचवा चेंडू, ओ भाई साहब, आणि विकेट विकेट विकेट. ही मोठी विकेट असू शकते कारण्यावरची वाडीसाठी. आणि विपुलच्या हा चेंडूने हा खरं खरंच सामना आणलेला आहे पुन्हा एकदा. आणि कारण्यावरची वाडी पुन्हा एकदा सामन्यात वापसी. आणि हे दोन षटकार खूप महागडे असू शकतात, पण ह्या चेंडूने गेम बदललेला आहे. आणि कोलमांडले संघाचा एक खेळाडू बाद झालेला आहे.
आणि हा शेवटचा चेंडू या ओव्हरचा. आणि ओ भाई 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 भाई, वाईट चेंडू आणि धावसंख्येत होणारी वाढ.
आई सावली. चौदा ना? शा. ए काय रे,
काय वाटतं?
ट्रॉफी आहे आज.
आणि हा शेवटचा चेंडू आणि एकच रन नाही, दोन रनांसाठी. आणि हे दोन रन धावून काढलेले आहेत.
एक दोन काढल्या पाहिजे,
काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
ट्रॉफी पाहिजे.
उत्सुकता फार दाटून आलेली आहे. आणि नवीन गोलंदाज आलेला आहे विराज.
दोन डॉट घ्या चल.
आणि हा येणाऱ्या सहा चेंडूमध्ये समजणार कोण खेळणार पुढची ट्रॉफीमध्ये आणि कोण जाणार घरी.
कोण आहे?
आणि नवीन गोलंदाज आलेला आहे विराज चोरगे, कारण वरचीवाडे यांचा एक नामचीन बॉलर. आणि टाकलेला चेंडू, ओ भाई साब.
आई सावली.
आणि याला सुद्धा पहिला चेंडूवर षटकार बंटी खामकर. नाही, मध्ये नाराजी, प्रेक्षकांमध्ये नाराजी. आणि परत एकदा बघू शकता तुम्ही, दुसरा चेंडू घेऊन आलेला विराज. ओ भाई साहब. आणि हा स्क्वेअर चेंडू व्हाईट. ओ हो हो हो, मस्त असा सुंदर असा चेंडू टाकलेला आहे.
Umpire.
Umpire umpire umpire, हाय हाय. उत्सुकता वाढलेली आहे, काय होईल या चेंडूने. सामना पलटी, कोलमानला सुद्धा. ओ भाई साहब, नवीन चेंडू घेऊन आलेला विराज. ओ भाई, आणि मस्त चेंडू टाकलेला आहे विराज चोरगे. आणि मस्त चेंडू, आणखी असेच त्यांना उत्कृष्ट असं चेंडू गोलंदाजी करावी लागेल, तेव्हा आपला सामना रंगणार. अजून करण निमरे विकेटी केपरच्या मागे उभे, हा इतेश मस्कर आपल्यासोबत आहेत. थम्सअप संपलेली आहे आणि तीन बॉल झालेले असणार, तीन बॉल. आणि विराज पुन्हा एकदा नवीन चेंडू घेऊन येत आहे नवीन उत्साहात. आणि हा टाकला चेंडू. ओ भाई साप, कॅचसाठी गेला आहे चेंडूवर खूप. आणि ही चेंडू चौकार थांबवलेला आहे आणि फिल्डिंग जोरदार.
आणि हा कॅच विन the match असते, पण कॅच काय मिळालेली नाही आणि चौकारसुद्धा गेलेला नाही.
किती धावले? दोन
पण तीन रन धावून काढलेले आहेत, याची दोन रन धावून काढलेले आहेत, पण कॅच विन the match.
दोन धावले.
पण समोरच आपले आहे सूर्यदेव आणि समोर आपली मॅच चालू आहे, त्याच्यामुळे कॅच सुटली असू शकते कदाचित. तर पण कॅच ही खूप महत्त्वाची होती या संघासाठी. तर काय बोलणार तुम्ही इतेश मस्कर?
काय नाही झालं तर अजून प्रेशर आहे.
अजून इतेश मस्कर खूप प्रेशरमध्ये आलेले आहेत आपल्यासोबत, तुम्ही बघू शकता. पण हा सामना जर जिंकायचा आहे, पण जिंकायचाच आहे, पण करो आणि मरोचा सामना.
ए करण
दोन चेंडूमध्ये अकरा रनाची धावा पाहिजे आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि हा टाकलेला चेंडू काय करतो सामन्यासाठी, वा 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 वा. आणि कारिवण्याने हा सामना आपल्या हातामध्ये खिशामध्ये घेतलेला आहे. आता एका चेंडूमध्ये अकरा धावांची गरज कारिवणे संघाला. आणि कारिवणे संघामध्ये अतिशय उत्सुकता वाढलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सगळीकडे कारिवणेकर खुश खुशमध्ये खुश दिसत आहेत, कारण वर्षाच्या सुरुवातीला आणि तिसरी टुर्नामेंटलाच आपला कपमध्ये नाव म्हणजे ट्रॉफीमध्ये आपला नाव कोरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता उत्सुकता खूप अशी वाढलेली आहे ना. हा शेवटचा चेंडू जय विराज चोरगे आणि एक उत्सुक असा कारिवणेकर खास गावावरून आलेला आहे, गावावरून मॅच खेळायसाठी. आणि हा शेवटचा चेंडू काय करतोय सामन्यामध्ये, काय रंग लावतोय आता बघू शकता तुम्ही. ओ भाई साहेब, आणि कारिवणा जिंकलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कारिवणा कारिवणे वरचीवाडी आणि आपला नाव ट्रॉफीमध्ये नोंदवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप खतरनाक असा सामना रंगला होता, तर तुम्ही बघू शकता ट्रॉफीमध्ये नाव आलेलं आहे. अ, काय कसा वाटला तुम्हाला?
गोट
हा, उत्सुकता फार वाढलेली आहे तुमची, आणि बघू शकता. आणि निखिल कालप सुद्धा आहेत आपल्यासोबत, तुम्ही बघू शकता. टी शर्ट वेगळी असली म्हणून काय झाला, तो गावचाच आमचा प्लेअर आहे असा. हा प्लेईंग प्लेईंग इलेवन लाईनमॅन सुद्धा तिकडे आहेत आपल्यासोबत, बघू शकता तुम्ही. आणि तर बघू शकता तुम्ही, बघूया आपण निखिल कालप काय बोलता तुम्ही, कसा वाटला तुम्हाला सामना आमचा, कसा वाटला प्लेअर म्हणून?
खूप छान वाटला. जिंकले पोरा.
असं आहे का? काय काय बोलणार तुम्ही या या सामना ट्रॉफीमध्ये गेलेला आहे, तुम्ही काय बोलणार?
माझी माझी कॅप्टन, माझी कॅप्टन
आणि हे बघू शकता तुम्ही, आणि कॅच सोडलेली आहे, तुम्हाला काय काय बोलणार, कॅच सुटली याबद्दल तुम्ही काय बोलणार? हा किरण आला, काय आला, सूर्य आला, काय आला? <laughs> तर आपला थम्सअप प्लेअर सुद्धा त्याच्यामध्ये होता. थम्सअप प्लेअर कुठे गेला आपला?
काय झालं आजाकडं एवढासा बॉल दिसत का?
काय बोलणार, काय वाट कसा वाटला चेंडू टाकून तुम्हाला? काय वाटला प्लेइंग इलेव्हन मध्ये तुम्हाला? थम्सअप प्लेअर काय बोलणार तुम्ही थम्सअप साठून?
बोललो होतो कॉन्फिडन्स आहे, जिंकणार म्हणजे जिंकणार बॉलर वरती फुल कॉन्फिडन्स.
तर हे चषक आहेत, तुम्ही बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये तुम्ही कोणती ट्रॉफी नक्की घेणार?
फक्त एक नंबर योगेश जोशी, ओनली योगेश जोशी. एक
एक नंबर, सर्वात मोठी ट्रॉफी. थम्सअप प्लेअर बोलला आपला एक नंबरची ट्रॉफी घेणार तर घेणार. आणि हे बघा आपले उत्सुक असे कारण्यावरची वाडीचे सर्व खेळाडू उत्सुकता आणि आणि उ- नवीन वर्षाच्या सुरुवातीला सुरुवातच केली आहे तिसऱ्या मॅच. हा
एक शॉट भारी मारला दादा.
हा हा आपला आपला मेन बॉलर होता. पहिलाच बॉलला काहीतरी थोडीशी खराब झाली होती. काय बोलणार तुम्ही, कसा वाटला होता तेव्हा तुम्हाला?
आम्ही काही नाही बोलणार, आम्हाला चांगलं वाटलं आता जिंकलो म्हणून बस.
पोचा दाखवा सांग फाटलेला.
विनिंग this match
असा कधी कधी होतं पण हा
होत असतं, पण आम्ही कमबॅक केला चार मॅचला.
गेल्या मॅचला गेल्या मॅचला थोडं गेल्या मॅचला आणि थोडीशी थोडीशी घाण केलेली, पण आता कमबॅक केलाय मस्त एकदम. आता ट्रॉफी घेऊनच जाणार घरी.
कमबॅक जोरात झालेला आहे. अशा प्रकारे हे बघा, हे कोंजरीवाला
आम्हाला पहिल्या राऊंडला हरवलं. आगाशी आणलेली आगाशी. डर थोडा अभी डर डर डर.
थम्सअप प्लेअर हे बघा, हे हे असे असतात.
पूर्ण पाडावी लागेल.
चला थम्सअप प्लेअर.
लवड्या लाय.